चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी प्रस्थापित होण्यासाठी कोल्हापूरहून आगमन होत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुनराकृती अश्वारूढ पुतळ्याच्या भव्य व दिव्य अशा सदलगा शहरातील आगमनाच्या भव्य जल्लोषी मिरवणूक आगमन सोहळा प्रसंगी दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी सदलगा शहर परिसरातील चिकोडी, निपाणी तालुक्यातील व महाराष्ट्रातील उपस्थित राहणाऱ्या सर्व तमाम शिवप्रेमी व शिवभक्तांचे सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब रामचंद्र कदम व RK foundation Sadalga यांच्या वतीने हार्दिक हार्दिक हृदयपूर्वक स्वागत. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.